नमस्कार, मी उमा, उमा's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोह्यांचे कुरकुरे. पोह्यांच्या कुरकुऱ्यासाठी आपण इथे एक वाटी पोहे घेतले आहे. आता आपण हे पोहे मिक्सरला बारीक वाटून घेऊया. एक वाटी पोहे घेतले ते आपण मिक्सरला अगदी बारीक वाटून घेऊया. आपण पोहे अगदी बारीक वाटून घेतले आहे. आता हे पोहे आपण मोजून बघूया. एक वाटी पोहे घेतले होते, थोडंसं कमी झाले. आता जेवढं आपलं पोह्यांचं पीठ झालं आहे त्याच्या निम्म आपण डाळीचं पीठ त्यात घालूया. आपलं एक वाटी आपण पोहे घेतले तर पोहे बारीक वाटून आपले पाऊण वाटी झालं आहे. आता आपण त्यामध्ये तेवढं डाळीचं पीठ घालूया. त्या वाटी जेवढं आपलं याचं पीठ झालं आहे त्याला थोडंसं कमी आपण डाळीचं पीठ घालून घेऊया. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूया आणि थोडंसं लाल तिखट घालायचं. हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे. सगळे जिन्नस आपण व्यवस्थित एकत्र केले आहे. आता ज्या वाटीने आपण हे सगळं मोजून घेतलं आहे त्याच वाटीने आपण एक पूर्ण वाटी भरून पाणी घेऊया. त्याच वाटीने पूर्ण वाटी भरून आपण पाणी घालून घेऊया. आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. गरम करायचं आहे पाणी व्यवस्थित. तर आपलं पाणी गरम झालं आहे. आता आपण हे सगळं पीठ पाण्यात घालून घेऊया. आता आपण हे व्यवस्थित पाण्यात हलवून हलवून गोठवळे न होऊन देता व्यवस्थित शिजवून घेऊया, कोरडं होईपर्यंत. आपलं पीठ व्यवस्थित शिजलं आहे. आता आपण एक झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. झाकण ठेवू दे.
आता हे पीठ बघ गोळा तयार झाला आहे, व्यवस्थित झाला आहे. आता आपण हे एका ताटात काढून घेऊया. आता हे पीठ थोडं थंड करून घेऊया, कारण की ते खूप गरम आहे, आपल्याला मळता येणार नाही. आता ह्या पिठामध्ये आपण थोडं खाण्याचं तेल घालूया. कुठलंही जे आपण तेल भाजीला वापरतो ते तेल थोडं घालून घ्यायचं आहे. याच्यात आपण एक चमचा तेल घालूया. यातच आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. मी मोठे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मळून घेऊया. पीठ गरम आहे त्यामुळे यात मळताना हाताला चटका लागेल, थोडं थंड पाणी घ्यायचं आहे. हे पीठ आपण अगदी व्यवस्थित मळून घेतलं आहे, अगदी व्यवस्थित मळलं आहे. आता आपण याचे कुरकुरे तयार करून घेऊया. आता आपण याचे कुरकुरे करून घेऊया. असा छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि ते बोटांच्या साहाय्याने असे कुरकुरे तयार करायचे. अशा पद्धतीने आपण कुरकुरे तयार करू. आपले कुरकुरे सगळे वळून तयार आहे. आपण आता ते तळून घेऊया. त्यासाठी मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपलं तेल चांगलं कडकडीत तापलं आहे. तेल नेहमी कडकडीत तापून घ्यायचं आणि मगच आपण हे टाकायचं. आता आपण कुरकुरे सोडून घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा आहे, बारीक करायचा नाहीये. कुरकुरे टाकल्यानंतर ते लगेच हलवायचे नाहीये, ते थोड्या वेळ होऊन द्यायचे, व्यवस्थित तळल्या जातील ते थोड्या वेळ. आता व्यवस्थित ते सुट्टे सुट्टे छान झाले. आता ते आपण छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे, बारीक करायचा नाहीये. अजून व्यवस्थित लालसर होईपर्यंत ते तळून घ्यायचे. आता आपले हे कुरकुरे छान तळून तयार आहे. आता आपण ते काढून घेऊया. आपले कुरकुरे तळून तयार आहे. ह्याच पद्धतीने आपण राहिलेले सगळे कुरकुरे तळून घेऊया. आपले सगळे कुरकुरे तयार आहे. आता आपण याच्यावर मसाला घालून घेऊया. आमचूर पावडर, जिरा पावडर, चाट मसाला, लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ. मीठ थोडंसंच घालायचं आहे. आता हे आपण व्यवस्थित मसाला लावून घेऊया, एकजीव करूया. आपले कुरकुरे तयार आहेत. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.